नमस्कार, मी Gangadhar Solanke. आपण बघताय YouTube channel the truth finder. मी इयत्ता 9वी किंवा 10वीला असताना मला एक पाठ होता आणि त्या पाठामध्ये महानुभाव कवी नरेंद्र रुक्मिणी स्वयंवर नावाचा ग्रंथ लिहितात. हा ग्रंथ लिहिल्यानंतर त्या काळातल्या राजाच्या दरबारात या ग्रंथाचं वाचन होतं आणि या ग्रंथाचं वाचन झाल्यानंतर राजाला तो ग्रंथ खूप आवडतो आणि राजाला असं वाटतं की हा ग्रंथ माझ्या नावावर झाला पाहिजे. राजा ही गोष्ट कवी नरेंद्रांना सांगतो. कवी नरेंद्र हे स्वाभिमानी कवी होते, त्यांना ही गोष्ट आवडत नाही, परंतु राजाच्या पुढे काय बोलणार म्हणून कवी नरेंद्र राजाकडे एका रात्रीचा वेळ मागतात आणि वेळ मागताना कारण सांगतात की हा ग्रंथ जर तुमच्या नावावर लिहायचा असेल तर तो सदोष असला पाहिजे, त्यात कसलीही चूक असता कामा नये. त्यामुळे रात्रभर हा ग्रंथ मला पुन्हा एकदा वाचू द्या, त्यात काही चूक असेल तर ती मी दुरुस्त करेन. कवी नरेंद्र घरी येतात, आपल्या भावांशी बोलतात आणि मग सगळ्यांचं मिळून असं ठरतं की आपण रात्रीतून या ग्रंथाचं पुनर्लेखन करूया, पुन्हा एकदा लिहूया आणि हे नगर सोडून जाऊया. रात्रभर ते ग्रंथ लिहितात, केवळ 900 ओव्या लिहू शकतात आणि सकाळी राजाचे लोक येऊन तो ग्रंथ घेऊन जातात. कट टू आजच्या काळाचा जर आपण विचार केला तर आपल्या एक गोष्ट लक्षात येते की आज मात्र असे अनेक कवी आहेत, असे अनेक लेखक आहेत, असे अनेक चित्रपट निर्माते आहेत किंवा सांस्कृतिक क्षेत्रामध्ये अशा अनेक लोकांचा राबता वाढलेला आहे जे स्वतः राजाच्या दरबारात जाऊन राजासाठी काहीतरी लिहायला तयार आहेत आणि राजाकडून आपल्याला काहीतरी मिळतं का हे बघायला तयार आहेत. असे अनेक चित्रपट सध्या हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये येत आहेत. काश्मीर फाईल्स सारखा चित्रपट असेल किंवा नरेंद्र मोदींवर आलेले अनेक चित्रपट असतील किंवा एखादा विशिष्ट हेतू किंवा अजेंडा पुढे नेणारे चित्रपट असतील, अशा प्रकारच्या चित्रपटांचं पीक मोठ्या प्रमाणावर हिंदीमध्ये आलेलं आहे आणि यातून ऑडियन्सचं मनोरंजन होण्याऐवजी चित्रपट हे विशिष्ट विचारसरणीला पुढे नेण्याचं माध्यम म्हणून वापरण्यात येतात. आता महाराष्ट्रात सत्ता पालटेच्या अगोदर ठाण्यातील आनंद दिघेंवर dharmveer नावाचा चित्रपट आला होता. हा चित्रपट देखील याच धाटणीतला होता, याच प्रकारचा होता की विशिष्ट विचारसरणी आनंद दिघेंच्या माध्यमातून पुढे न्यायची आणि कोणाला तरी इस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न करायचा. या चित्रपटाचा म्हणजे dharmveer 2 चं ट्रेलर आलेला आहे आणि हे ट्रेलर जर आपण बघितलं तर आपल्या एक गोष्ट लक्षात येते की हा चित्रपट केवळ चित्रपट नाही तर ती एक जाहिरात आहे. कोणाला तरी इस्टॅब्लिश करण्यासाठी, कोणावर तरी आरोप करण्यासाठी हा चित्रपट लिहिला गेलेला आहे, दिग्दर्शित केलेला आहे असं आपल्याला वाटून जातं. ट्रेलरचे सुरुवातीचे 25 सेकंद जरी आपण बघितले तर आपल्या एक गोष्ट लक्षात येते की विशिष्ट हेतू, विशिष्ट उद्देश समोर ठेवून हा चित्रपट लिहिला गेलेला आहे आणि त्यामुळे आपण चित्रपट बघत असताना आपण बघावं आणि आम्हाला सांगावं की हा चित्रपट चित्रपट आहे की जाहिरात आहे. सुरेश भटांच्या गझलेतला एक शेर आहे की साध्याच माणसांचा एल्गार येत आहे, हा भोंदू गांडुळांचा जमाव नाही. पण अलीकडच्या काळात मात्र सांस्कृतिक क्षेत्रात भोंदू गांडुळांचा जमाव एवढा झालेला आहे की ते साध्या माणसांचा आवाज, साध्या माणसांचा एल्गार कलेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत येऊ देत नाहीत, आपल्यापर्यंत पोहोचू देत नाहीत. अशा वेळी एक प्रेक्षक म्हणून, महाराष्ट्राचा नागरिक म्हणून ही आपली जबाबदारी आहे की आपण पाहायला काय प्रेफर करणार आहोत. अशा प्रकारच्या चित्रपटांमध्ये आणखी एक मुद्दा असतो ज्याच्यावर आक्षेप घेतला गेला पाहिजे आणि तो म्हणजे महापुरुषांचा वापर. जेव्हा hindutwa आणि हिंदुत्वाविषयी बोललं जातं, लिहिलं जातं, चित्रपट बनवले जातात, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा वापर केला जातो. या चित्रपटाच्या सुरुवातीला सुद्धा शिवाजी महाराजांचा bhagwa किंवा शिवाजी महाराज भगव्याला कशा प्रकारे वाचवायला निघाले होते हे सांगितलं होतं, पण चित्रपटातून जो हिंदुत्ववाद दाखवला जातोय तो हिंदुत्ववाद शिवाजी महाराजांचा नव्हता. शिवाजी महाराज कोणाही जातीच्या विरोधात नव्हते, कोणाही धर्माच्या विरोधात नव्हते. शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे रयतेचं स्वराज्य होतं, ते सर्वसामान्य जनतेचं स्वराज्य होतं. शिवाजी महाराज धर्मवीर किंवा धर्मरक्षक नव्हते, तर शिवाजी महाराज हे माणसाचे रक्षक होते. मग तो माणूस कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो किंवा तो कुठल्याही भौगोलिक प्रदेशातला असो. त्यामुळे आपल्या सर्वांना अशा प्रकारचे जाहिरातबाज चित्रपट जे येत आहेत त्यांच्याकडे कसं बघायचं, कसं बघितलं गेलं पाहिजे याची चर्चा झाली पाहिजे, विचार झाला पाहिजे, जेणेकरून अशा प्रकारचे चित्रपट बनवत असताना लेखकांना, दिग्दर्शकांना पुन्हा पुन्हा विचार करावा लागेल.